देव माझा बाळू मामा, देव माझा बाळू मामा.
जय बाळूमामा. मित्रांनो, तुम्ही आज पाहत आहे की संत सद्गुरू बाळूमामा यांची 2 नंबरची पालखी. तर तुम्ही पाहत आहे की ही बाळूमामांची मुख्य प्राण्यांची दिंडी सोहळा. तर हे असेच कोणत्याही पिकात बाळूमामांची मेंढरं चरतात आणि शेतकरी आवर्जून ही मेंढरं शेतात नेतात आणि त्यांच्या शेतातली विडापिडा दूर करतात. तर पहा तुम्ही, उभ्या कांद्यात चरत आहेत. इथे सेवा करण्यासाठी कोणी येते, पण लांब लांबून, कुणी कुठलं कुणी कुठलं असे बाळूमामांच्या सेवासाठी येत असतं कोणी पण. आता आपण पाहत आहे की आपल्या या खंडात आपला एकदम म्हातारा माणूस आहे. त्यांनी आधी पण एक वर्ष लई सेवा केलेली आहे, पण आता पण सेवेत आलेले आहे ते बाबा. तर पहा, हे आपले एवढे फॅमिली आहे.
मेंढीला पिल्लू आता जे बाळा मित्रांनो, आता मेंढीला मेंढा मेंढी.
मेंढीला पिल्लू होत आहे. पहा किती मस्त मेंढीचं पिल्लू झालं.
दर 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 दाखवू चालले. गेले गेले.
दिवसभर असेच ह्या पिकातून त्या पिकात, त्या पिकातून ह्या पिकात असे दिवसभर चरत राहतात, पण काय एवढं खात नाही.
राजा राजा.
बघ, राजा नावाचा बोकड आहे.
राजा राजा कुत्रा
राजा राजा.
हा कुत्रा आहे, हा बोकडा.
तर जय बाळा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा.